तर मित्रांनो, आज सोन्या 50-50 केसरी मैदान पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला एकादशम बकासूर, एकादशम हिंद केसरी बकासूर.
नंतर बोलतो हा.
आपल्यासोबत राहुल आप्पा आहेत, मोहिल शेठ आहेत, विनायक शेठ आहेत. विनायक शेठ, आज काय सांगाल, आज मैदान कसं पार पडलं?
बोलतो ना, देव परीक्षा घेतो.
हा
खरं तर आज माझी परीक्षाच होती.
हा हा
मी एक 6 महिन्यापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी सांगितलं होतं, माझी गाडी आणि बकासूरची गाडी एका सेमीत किंवा एका गटात आली तर मी देवाला प्रार्थना करेल की बकासूरने एक नंबर करू दे, माझे दोन माझं नंतर होऊ दे.
हा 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 हा
आज खरंच गाडी खाली चालली होती आणि मी मोहिलला तेच सांगितलं की मोहिल, आज माझी परीक्षा आहे, पण मी सांगतो आणि त्या बैलावरचं माझं जे पहिलं प्रेम आहे तेच आज पण असणार आहे.
हा
बकासूर एक नंबर करू दे आणि त्याच्यानंतर मग 2-3 माझं काय व्हायचं ते होते.
हा.
आज ते तसंच झालं. मी मंड्याला 8 महिन्यापूर्वी बोललेली गोष्ट आज खऱ्यात उतरवली.
नक्कीच आज एकंदरीत सोन्या आणि सुलतानचा पण फेरा एक प्रेक्षकांसाठी पर्वणीत होता. काय सांगाल आज?
खरं तर एक लोक आताचा जो युवा वर्ग आहे 17, 18, 20, 22चा, त्यांनी ती गाडी कधी पडलेली बघितली नव्हती.
हा हा नक्कीच. हा
आणि म्हणजे जे हे सगळं नियोजन खरं तर मी राहुल गोरे या मैदानाचे सर्वासर्व थोडक्यात म्हणा, त्यांनी हे नियोजन केलं.
हा हा हा
म्हणजे माझ्या डोक्यात नव्हतं किंवा जयशेठच्या पण कदाचित डोक्यात असेल किंवा नसेल मला माहीत नाही, पण खरं तर याचं सगळं श्रेय मी राहुल गोरेंना देतो.
हा हम्म
आणि त्यांनी जे मैदान या दहिवडी भागात मी सांगल अतिशय उत्तम, जे 900 गाड्या असताना आदतचं मैदान 900 गाड्या असताना एवढ्या लवकर पार पाडलं, खरोखर उत्तम मैदान त्यांनी पार पाडलं आणि त्यांचं अभिनंदन करायला एवढं खूप कमीच आहे.
हा हम्म हा हा नक्कीच. आज राहुल आप्पा असतील. राहुल आप्पा, काय सांगाल तुमचं आज म्हणजे मैदान एकदम सक्सेस झालंय मैदान?
खरं तर काय आपण एकटा आयोजक नाही या मैदानाचा, आमची पूर्ण टीम म्हणजे
हा हा हा
आमचे जे भाऊबंद आहेत तेच आमचे कमिटी आहे.
हा
आपण काय एकटा काय आयोजक नाही या मैदानाचा, कारण की मी तुम्हाला बघितलं, तुम्ही पहिल्यांदा मी एकदा तुम्हाला स्टेजवर कुठं बघता दिसलो नाही, काय नाही काय नाही काय.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आज ही सगळी आहे ती म्हणून हे मैदान आहे आणि हे मैदान तुम्हाला असंच अखंड कायम तुम्हाला बघायला मिळेल.
हा हा हा
खरं तर राहुलचा मोठेपणा आहे.
हा
तुम्हाला माहित आहे का, प्रत्येक संघात एक कॅप्टन असतो, तसा तो कॅप्टनची आज भूमिका होती, तो त्याच्या संघाला क्रिकेट, कारण संघ असल्याशिवाय कॅप्टन होत नाही.
बरोबर. हा हा हा
आणि म्हणून मी म्हणतो की कॅप्टन त्याने आज जी भूमिका पार पाडली, हे सगळे त्याचं गाव, त्याचे जे मित्रपरिवार किंवा त्याचं जे सगळे मंडळ आहे त्याच्याशिवाय तो एकटा काहीच करू शकणार नाही.
हा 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 नक्कीच.
म्हणून फक्त श्रेय देताना कसं आहे, ट्रॉफी फक्त कॅप्टनच्या हातात देते.
हा नक्कीच
म्हणून मी बोललो की राहुल गोरेने जे मैदान पार पाडलं ते उत्तम पाडलं, याच्या असं बोलण्याचा माझा उद्देश होता.
नक्कीच. आज खऱ्या अर्थानं मोहिल शेठ आज एक नंबरचा मानकरी एकादशम बकासुरीन, काय काय सांगाल आज?
ना आनंद वाटतो खूप नाही का.
हा
बैलाचं कसं आहे, बैल जिथं काही इज्जतीचा प्रश्न असेल तिथं काहीतरी करून दाखवतो.
हम्म
आणि दादांनी मला फायनलला खाली जाताना सांगितलं होतं की आज बकासूर 100% एक नंबर करणार तर करणार, आणि आज एक नंबर बकासूरने केला, खूप आनंद वाटला.
हा नक्कीच. आज खऱ्या अर्थानं जोडी एक नंबर पाहिली. विनायक शेठ, देवाबद्दल काय सांगाल? आज फायनलला गुलाल घेतलाय.
हो, देवाबद्दल म्हणजे आम्ही बैल घेताना ज्या हिशोबाने ज्या पटीत बैल पळत होता जो बघून घेतलेला तो आज मला असं वाटलं की बैल आपण जो घेतला निवडला तो योग्यच निवडला.
हा हा. हा.
मागच्या एक मैदानामध्ये जरी 19-20 झालं असलं तरी या मैदानामध्ये त्या बैलाने असं दाखवून दिलं की ठीक आहे बाबा, आमचा निर्णय होता तो बरोबरच होता.
हा. हा.
आणि इथून पुढं माझ्या मित्राच्या सगळ्यांच्या खूप खूप माझ्या पाठीमागं शुभेच्छा आहेत त्या की आपण इथून पुढे एक नंबर करूया म्हणून.
आणि खऱ्या अर्थानं बकासूर आणि देवा ही जोडी कधी पाहायला मिळेल?
खरं तर तुम्हाला मी सांगतो ना, ही एका दावणीचे बैल आहे ते, असं मी तुम्हाला सांगतो एकाच वाक्यात.
हा हा हा.
त्यामुळे कधी पळणार असं म्हणायचं काहीच काम नाही. कधी ज्या दिवशी मला देईल त्या दिवशी पळणार, कारण एका दावणीच्या बैलाला काय विचारायचं आहे कधी पळणार म्हणून, कधी तर काय पायरा करायचा आहे का आम्हाला?
नक्कीच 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 नक्कीच, बरोबर.
ज्या दिवशी मनात येईन त्या दिवशी पळेल.
हा.
नक्कीच. मोहिल शेठ, काय सांगाल आजचं मैदान सोन्या 50-50 केसरी कसं पार पडलं?
नाही, एक नंबर मैदान पार पडलं नाही का?
राहुल.
अख्खी दहिवडी कमिटी असेल, एक नंबर मैदान म्हणजे कुठं अडचण नाही, काय नाही, एकदम भारी आणि उजेडात फायनल झाली.
हा. हा.